भाजपचा पक्षप्रवेश चाल आणि शिंदे गटाची नाराजी. महाराष्ट्रातील महायुती म्हणजेच भाजप, शिंदे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाची सरकारमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. भाजपने शिंदे गटाच्या आमदारांना, मतदारसंघात त्यांच्या विरोधकांना, पूर्वीच्या शिवसेना नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपल्या पक्षामध्ये म्हणजेच भाजपमध्ये प्रवेश दिला आहे. त्यामुळे शिंदे गटात तीव्र असंतोष पसरला आहे. शंभूराज देसाई यांच्या सातारा जिल्ह्यात सत्यजित पाटणकरला भाजपने प्रवेश दिला आहे, तर दादा भुसे यांच्या मालेगाव मतदारसंघामध्ये अद्वैत हिरेनला भाजपने प्रवेश दिला आहे. संजय शिरसाट यांच्या छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये राजू शिंदेला भाजपकडून प्रवेश देण्यात आलेला आहे. या स्वीकारामुळे शिंदे गटाच्या स्थानिक ताकदीवर धोका आला असून त्यांच्या राजकीय भवितव्याबाबत प्रश्न निर्माण झाले आहेत. कॅबिनेट बैठकीवर कालच बहिष्कार टाकण्यात आलेला होता. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीला शिंदे गटातील सर्व मंत्री गैरहजर राहिले, फक्त एकनाथ शिंदे उपस्थित होते. हे बहिष्कार अपघाती नव्हे तर भाजपच्या पोचिंग विरुद्धचा निषेध ठरला. बहिष्काराच्या निर्णयात संबंधित मंत्र्यांच्या अंगणातच भाजपच्या कार्यकर्त्यांना पक्षप्रवेश दिल्याचा मुद्दा समोर आला. बैठकीनंतर शिंदे गटाचे मंत्री मुख्यमंत्र्यांना भेटले आणि आपली नाराजी व्यक्त केली. भाजपकडून नेमकी कोणती चाल खेळली जात आहे? भाजप स्थानिक निवडणुका आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटातील जुने कार्यकर्ते, विरोधी नेते भाजपमध्ये घेत आहे. यामुळे शिंदे गटाची मतपेटी आणि संघटन मजबूत असलेल्या भागात भाजपला थेट फायदा होईल. निवडणुका लक्षात घेऊन भाजपने थेट शिंदे गटाच्या विरोधकांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. शंभूराज देसाई, दादा भुसे हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या सुद्धा चर्चा काही माध्यमांनी केलेल्या आहेत. पण सध्या तरी शंभूराज देसाई किंवा दादा भुसे भाजपच्या वाटेवर असल्याच्या स्पष्ट दाव्याला दुजोरा मिळालेला नाही. पण त्यांच्याच ऐतिहासिक विरोधकांना भाजप प्रवेश देत असल्याने त्यांच्यावर प्रचंड दबाव आला आहे, त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. शंभूराज देसाई यांनी सार्वजनिकपणे भाजपला थेट इशारा दिला होता, शिवसैनिकांना त्रास द्याल तर सहन करणार नाही, महायुतीमध्ये कमी लेखल्यास स्वबळावर ताकद दाखवू, वाद मिटल्याचा दावा का तात्पुरती समजूत. आता शिंदे आणि फडणवीस यांनी नो पोचिंग फॅक्ट केल्याचा दावा केलेला आहे. एकमेकांचे कार्यकर्ते, नेते आपापल्या पक्षामध्ये घेणार नाहीत असं त्या दोघांनी सांगितलेलं आहे आणि हे दोन्हीकडून पाळावं लागेल अशी सुद्धा सूचना देण्यात आली आहे. मात्र या तणावाने महायुतीला पुढील भविष्यातला पल्ला दाखवला आहे. विरोधकांनी आरोप केला आहे की जी भाजपची नीती आहे यूज अँड थ्रोची, तीच नीती शिंदेच्या बाबत ते वापरत आहेत. यूज अँड थ्रो करणार आणि शिंदेचा बळी ठरणार असं विरोधक आरोप करत आहेत आणि भाजपला त्यांची गरज उरलेली नाही असा देखील आरोप विरोधकांकडून वारंवार केला जात आहे. भाजपने स्थानिक राजकारणातील ताकद वाढवण्यासाठी शिंदे गटाच्या विरोधकांना भाजपमध्ये घेतल्याने शिंदे गट असहाय्य अवस्थेमध्ये आला आहे. मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकून दबाव निर्माण करण्याचा एक प्रयत्न केला, परंतु तात्पुरता करार झाला असला तरी या दोघांचं मनोमिलन झालं आहे का कायम येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये हे संघर्ष आपल्याला अधिक वाढतील का त्याची शक्यता नाकारता येणार नाही. भाजपने अलीकडे डोंबिवलीतील दिवंगत नगरसेवक वामन म्हात्रे यांचे पुत्र अनमोल म्हात्रे, माजी नगरसेवक महेश पाटील, डॉक्टर सुनीता पाटील व सायली विचारे तसेच काटेकोरपणे शिंदे समर्थक असलेले काही तालुका प्रमुख नगरसेवक यांना कमळ हातात दिलं होतं. भाजपने श्रीकांत शिंदे यांना अडवण्यासाठी कल्याण डोंबिवलीत मोठे राजकीय ऑपरेशन सुरू केले आहे. खास करून आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने स्थानिक स्तरावर काही शिंदे गट समर्थक व इतर पक्षाच्या नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. या हालचाली भाजपची घडी मजबूत करण्यासाठी आणि श्रीकांत शिंदे यांच्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी केल्या जात आहेत. नेमकं भाजप शिंदेंना यूज अँड थ्रो करून त्यांना बाजूला करेल का, साईडलाईन करेल का आणि शिंदे तेवढे सोपे आहेत का?